shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झाले असून विद्यार्थ्यांनी ते आत्मसात करून आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर करावे. जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यश संपादन करता येत असते. यासाठी मनपा कर्मचाऱ्यांच्या पाल्यांच्या पंखांना भरारी देण्यासाठी मनपा नेहमीच कटिबद्ध राहील. पाल्यांच्या कौतुकाबरोबर पालकांचे देखील कौतुक होत असते, असे प्रतिपादन महापौर रोहिणी शेंडगे यांनी केलं आहे. प्रोफेसर चौकात महापालिकेचे काही व्यावसायिक गाळे आहेत. याचबरोबर संध्याकाळी या परिसरात मोठा खाऊ गल्ली थाटते. हे सर्व व्यावसायिक आपले सांडपाणी महापालिकेच्या गाळ्यांमधील बाजूस टाकत असल्याने या भागात या सांडपाण्याची दुर्गंधी सुटली आहे. या मागील बाजूस महापालिकेसह काही शासकीय कार्यालय आहे. या सर्वांना सांडपाण्याचा व दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतो. विशेष म्हणजे महापालिकेचे अनेक विभागाचे कर्मचारी या भागात वावरत असतात. या प्रश्नावर कारवाई का करत नाही असा प्रश्न या भागातील रहिवासी नागरिकांनी केला आहे. कोतवाली पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर यांनी गुन्हे परिषद कौतुक केले आहे. पोलीस निरीक्षक यादव यांच्यासह टीमच्या डिटेक्शनसाठी शेखर यांनी यादव यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. गुन्ह्याची उकल करण्यासोबतच मुद्देमाल हस्तगत करण्यास सरस कामगिरी केल्याने शेखर यांनी सन्मान केला आहे. बोलेगावच्या ग्रामीण भागाला विकास कामातून उपनगरांची ओळख निर्माण करून दिली असून शहरीकरणाचे रूप प्राप्त झाले आहे. विकासाची कामे करण्यासाठी निधीची आवश्यकता असते, त्यासाठी पाठपुराव्याची खरी गरज आहे. कुमारसिंह वाकळे यांनी पाठपुरावा करणारे नगरसेवक म्हणून ओळख निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. नगर शहरातील गुलमोहर रोड भागात दीड वर्षापासून रस्त्यावर पथदिवे नसल्यामुळे या भागातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी महापालिकेच्या निषेधार्थ ठेंबा मोर्चा काढला होता. या परिसरातून पथदिवे नसल्याने अनेक वेळा महिलांचे मंगळसूत्र चोरीच्या घटना घडत आहे. त्याचबरोबर रात्री टवाळ पोरांमुळे महिलांना मुलींना येण्या जाण्यास भीती वाटते. ज्येष्ठ नागरिकांनी अंधारातून फिरायला जावे लागत असल्यामुळे अनेक नागरिकांना तर गुलमोहर रोड परिसरात फिरायला येत नाही. ज्येष्ठ नागरिकांनी निवेदनाद्वारे या मागण्याकडे लक्ष वेधले आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते सांभाळत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.